तुमचा एक संजय चव्हाण नावाचा, संजय उर्फ आनंद चव्हाण नावाचा एक माणूस आहे, त्याच्या नावावर सगळ्या पॉवर ऑफ अटॉर्नी घेतल्या जातात आणि तो त्याचा कसा मिसयूज करतो त्याचे सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत. आणि एवढंच नाही तर या पोपट घनवट यांच्यावर असंख्य असे FIRs already असताना हाच व्यक्ती त्याची बी समरी करून घेतो आणि याचे सगळे डिटेल्स आहेत. तर मी गृह मंत्रालयाला लिहून हे सगळे बी समरी झालेले सगळे गुन्हे हे पुन्हा रिओपन करा अशा मागणीचं पत्र मी पाठवणार आहे. आणि ही जी माणसं आहेत यांना मी आत्ताच बावनकुळे यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन लागला नाही, पण मी बावनकुळेंना या सगळ्या लोकांना त्यांच्याकडे पाठवणार आहेत. यांच्या सगळ्या जमिनीच्या व्यवहाराची पुन्हा चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला गेला पाहिजे. आणि अशा जे बिल्डर्स आहेत जे असे लाटण्याचा प्रयत्न करतात त्यांची राजकीय ताकद वापरून, तर त्यांच्यावर कारवाई सक्त झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. एवढंच नाही तर dhananjay munde आणि यांचा काय काय संबंध आहे, कसे कसे व्यवहार आहेत, आर्थिक व्यवहार किती आहेत, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे अशी देखील माझी मागणी आहे आणि ती लवकरात लवकर व्हावी असे मी आव्हान मुख्यमंत्री आणि वित्तमंत्री या दोघांना करते.
अंजलीताई.